valkav क्रिएशनच्या आजच्या नवीन भागात तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आजची माझी रेसिपी आहे पावसाळ्यासाठी खास अशी मिसळ, झणझणीत मिसळ बनवली आहे, तर त्यासाठीच कृती पाहूया. इथे मी पाचशे ग्राम मूग आणि मटकी, पाव कप सुकं खोबरं, कोथिंबीर, दोन मोठे कांदे, दोन मोठे टोमॅटो, आलं, मिरची, लसूण मी खलबत्त्यात कुटून घेतला आहे, मोहरी, मीठ, कढीपत्ता, इथे मी कांदा लसूण मसाला घेतला आहे, मिरची पावडर आणि हळद. आता सर्वात आधी जे सुकं खोबरं घेतलं आहे ना ते मी भाजून घेणार आहे, म्हणजे ते थंड होईल आपण पुढच्या कृतीला सुरुवात करेपर्यंत. असं ना मंद आचेवर हे खोबरं जे आहे ते खरपूस आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता हे थोडं थोडं करून आता भाजून झालेलं आहे. आता मी याला एका वेगळ्या ताटात काढून ठेवते, म्हणजे ते थंड होईल. आता हे जोपर्यंत थंड होत आहे ना तोपर्यंत आपण पुढच्या स्टेपला सुरुवात करूया. मी इथे तीच कढई घेतली आहे ज्याच्यामध्ये मी खोबरं भाजलं, त्यामध्ये तीन टेबलस्पून तेल घातलं आहे. अजून दोन टेबलस्पून तेल मी पुन्हा घालणार आहे, पण ते नंतर. आत्ता मी तीन टेबलस्पून तेल, मोहरी, हिंग, कढीपत्ता, जिरं पण तुम्ही याच्यात घालू शकता. मी याच्यात जिरं आत्ता तरी घातलेलं नाही आहे, मला नको होतं म्हणून. कढीपत्ता आणि याच्यासोबतच आपण याच्या आता थोडं ह्याला परतून घ्यायचं, कारण मोहरी तडतडली पाहिजे आणि हिंग सगळीकडे एकत्र झालं म्हणून मी आता ह्याला असं मिक्स करून घेतलं. यानंतर आपण काय करायचं आहे, याच्यामध्ये आलं लसूणची जी मी पेस्ट करून घेतली ना ती आपण याच्यामध्ये घालायची. ती पण परतून घ्या, म्हणजे आलं आणि लसूणचा जो कच्चपणा असतो ना तो निघून जाईल, म्हणून याला मिक्स करून घ्या. हे बघा, याला असं मिक्स करून घ्यायचं. मग याच्यामध्ये मी कांदा घालणार आहे. मी इथे दोन मोठे कांदे घेतले होते ना, त्यात दीड कांदा घातला आहे, अर्धा मी ठेवला आहे नंतर मिसळसोबत सर्व करायला, म्हणून मी याच्यात दीड कांदा घालून घेतला. आणि जे दोन मोठे टोमॅटो होते ना ते सगळे मी यामध्ये मिक्स करून घेतले आहे. कांदा, टोमॅटो आणि आधीचं जे जे सर्व जिन्नस आपण यामध्ये घातले होते ना त्याला एक वाफ द्यायची आहे, ते छान मऊ झाले पाहिजे म्हणून ह्याला परतून घ्यायचं आणि एक पाच एक मिनटं तरी आपण ह्याला वाफ देऊया. वाफ देताना मी यामध्ये मीठ घातलेलं नाही आहे. असे हे पाच मिनटं झालेली आहेत. आता आपण ह्याला उघडून बघूया. आता हे असं छान मऊसर पण झालेलं आहे. तर यानंतर काय करायचं आहे, आपले जे मसाले आहेत ना ते आपण सर्व आता याच्यामध्ये घालणार आहोत. एक परतून घेऊया आधी आणि मग आपण यामध्ये जे मसाले आहेत ते घालूया. हळद प पासून सुरुवात करायचं आहे. तर मी आधी पहिलं हळद घालणार आहे, मग मिरची पावडर घालेन, आणि त्यानंतर आपण जो कांदा लसूण मसाला घेतला आहे ना तो आपण याच्यामध्ये घालायचा आहे आणि एक मिक्स करून घ्या. आता हे छान मिक्स झालेलं आहे. आता आपण काय करायचं याच्यात ना, मी नेहमीच आपण जेव्हा फोडणी करतो ना तेव्हा थोडी कोथिंबीर आधी घालायची. आपण जी पदार्थ झाल्यानंतर त्यामध्ये कोथिंबीर घालतो ना त्यापेक्षा कधीतरी फोडणीला कोथिंबीर घालून बघा. तर आता हे कांदा लसूण सगळं जेव्हा जिन्नस एकत्र झालेत ना त्यात मी थोडीशी कोथिंबीर घातली. कोथिंबीर घालून झाली की मग आपण आता मूग मटकी जिला आपण स्वच्छ धुवून निथळून ठेवलेली आहे ती आपण आता याच्यामध्ये घालून मिक्स करून घेऊया. हे जेव्हा तुम्ही मिक्स कराल ना त्याला छान मसाले एकत्र होऊन दे. पूर्ण जेव्हा सगळं एकत्र होईल ना तेव्हा त्यामध्ये परत दोन टेबलस्पून तेल घालून त्याला परतून घ्या. त्यावेळेला बघा तुम्ही याने खूप छान मिसळीला तवंग पण येतो, म्हणजे आपण मसाले सगळे एकत्र होतात आणि त्याने त्याला जी एक तरी येते ना ती खूप छान लागते पण आणि चवीला पण छान असते. म्हणून आता मी याला छान परतून घेतलेलं आहे. मिक्स करायचं ह्याला व्यवस्थित. केटलमध्ये मी जवळजवळ आठ कप पाणी तापत ठेवलं आहे. पाणी जेव्हा गरम होईल ना तेव्हा आपण त्यात मिक्स करायचं आहे. त्याआधी मी यात मीठ घालणार आहे. चवीप्रमाणे मीठ घालून घ्या आणि हे परतायचं आणि मग त्याच्यामध्ये मी पाणी ओतणार आहे. जे पाणी तापवलेलं आहे ना ते पाणी आता मी याच्यात घालून घेणार आहे. हे बघा, ते बघू शकता छान आता एकजीव झालेलं आहे. हे बघा कुठेही असं चिकटलं नाही आहे, त्यामुळे छान झालेलं. आता आपण याच्यात पाणी घालूया. हे बघा, आता हे गरम पाणी घालून आपण ह्याला पूर्ण पाणी घालायचं आहे हळूहळू करून. जेव्हा आपण पाणी घालतो ना तेव्हा कोथिंबीर जशी जसे सगळे मसाले त्याला तवंग येतो ना तसंच कोथिंबीर यामध्ये खूप छान त्याचा सुवास असतो आणि तर त्याचा जो एक फ्लेवर असतो कोथिंबीरचा तो आपल्याला जाणवेल ह्याच्यामध्ये. हे बघा असं. आणि आता आपण ह्याला उकळत ठेवायचं आहे तोपर्यंत जोपर्यंत हे सर्व एकजीव होत नाही तोपर्यंत आपण काय करूया, जे खोबरं आपण गरम करून ठेवलेलं आहे त्याला मी मिक्सरला लावून घेते, त्याची पावडर करायची आहे आणि त्यानंतर आपण पुढच्या कृतीला सुरुवात करूया. तोपर्यंत आपण हे झाकून ठेवूया. अशी आपली ही मिसळ आता व्यवस्थित शिजलेली आहे, सर्व मिक्स झालेलं आहे व्यवस्थित जिन्नस. तर आता आपण काय करायचं, जे सुकं खोबरं मिक्सरला लावून घेतलं होतं ना ते आपण आता याच्यामध्ये घालणार आहोत. हे बघा, हे सुकं खोबरं आहे जे भुरभुरीतच होतं, अगदी त्याचं म्हणजे असं भुरभुरीतच करायचं असतं, मिक्सरला लावायचं असतं. तुम्ही जर जास्त मिक्सरला लावलं ना तर त्याचं तेल निघतं खोबरे खोबऱ्याचं, म्हणून मी ते घालून घेतलेलं आहे आणि आपण परतून घेऊया. त्याला एक पाच दहा मिनटं शिजवायचं आहे, म्हणजे खोबरंही त्यामध्ये मिक्स होऊन जाईल. खोबरं मी मुद्दाम आधी नाही घातलं, अगदी शेवटला खोबरं घालायचं आहे आपल्याला.
आणि त्याला शिजवून घ्यायचं आहे. कोथिंबीर घातली आहे आणि आपण आता ह्याला शिजायला ठेवून देऊया. एक दहा मिनिटांनी आपली मिसळ तयार होईल. एक आठ मिनिटांनंतर मिसळीला उकळी आलेली आहे. आता मी याला सर्व करणार आहे. म्हणून आपण जी ही मिसळ केली ना त्याचं मी फक्त तर्री घेणार आहे. म्हणजे आपण जेव्हा सर्व करतो ना तेव्हा ती तरी सेपरेट सर्व करायची, म्हणून मी ही थोडीशी अशी काढून घेतली आहे एका वाटीमध्ये. आणि त्यानंतर आपण आता सर्व कसं केलं आहे ते पाहूया. अशी माझी ही मिसळ थाळी तयार आहे. यामध्ये ताक आहे, मिसळीचा आपण जे कट आहे तो आहे, त्यासोबत फरसाण, बारीक चिरलेला कांदा, लिंबाची फोड आणि गोड म्हणून जिलेबी. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. valkav क्रिएशनचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर मैत्रिणींनो नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.